सर, शैव धर्म जो म्हणतो आपण का तिथे शिवाची पूजा केली जाते, लिंगाची पूजा केली जाते, आणि इकडं वैष्णव जर म्हटलं धर्म किंवा पंथ किंवा वैदिक जर म्हटलं तर तिकडे विष्णूची पूजा केली जाते, इंद्राची पूजा केली जाते, ते रुद्राची पूजा केली जाते. हे जे दैवत आहे जे वाटून घेतलेले आहे पंथांनी, तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही, असलं काय नाही आहे. म्हणजे ज्याला हिंदू धर्म असं आता म्हणलं जाते, हे तोंडी म्हटलं जातं, त्याचा धर्मग्रंथ नसताना म्हटलं जातं. तर हे धर्म नाही आहेत. हे कोणी शिव नावाच्या देवाला मानते, कोणी कोणी राम नावाच्या देवाला मानते, कोण श्रीकृष्ण नावाच्या देवाला मानते, कोण खंडोबाला मानते, कोण
विठोबाला मानते,
विठोबाला मानते. तुम्ही नुसतं शैव वैष्णव काय घेऊन बसलात? असलं काय नाही आहे भारतामध्ये. असलं फक्त शिव, शैव आणि वैष्णव. ज्योतिबावाले कोण आहेत? खंडोबावाले कोण आहेत? खंडोबा धर्म आहे का? ज्योतिबा धर्म आहे का? मग त्याला म्हणायचं ज्योतिर्लिंग, त्याला म्हणायचं काहीतरी हा अमक्याचा अवतार आहे. हे कोणी काही अर्थ लावू शकते. म्हणजे आमचा कुळस्वामी ज्याचा ज्योतिबा आहे, त्यात तो कुळस्वामी ज्योतिबा आहे, ते ज्योतिबाचा मानतो, ज्योतिबाला मानतो. आता शंकर महादेव आहे बरं का, शंकर आहे त्याला मानलं म्हणजे शंकर नावाच्या देवाचा धर्म नाही आहे हो. त्यामुळे शैव आणि वैष्णव ह्याचं काही वेगवेगळे धर्म आहेत असं काहीतरी पाहिजे ना पुस्तक, की शैवांनी असे वागायचे असते, त्यांचं असं असं असते, त्यांच्या जाती नसतात किंवा काय पण. माणसाने माणसाने माणसाशी कसे वागावे याविषयीच काहीतरी असलं पाहिजे ना. तर या सगळ्यांच्या मध्ये कॉमन काय आहे, समान काय आहे? जाती व्यवस्था समान आहे. तुम्ही शैव असा, तुम्ही वैष्णव असा, तुम्ही ज्योतिबा कुलदैवत असेल असा, तुम्ही खंडोबाचे कुलदैवत असलेला असा, तसं काहीही असा तुम्ही, पण समान काय आहे की जातीची उतरण समान आहे. तुम्ही जे स्वतःला आता हिंदू म्हणून घेणारे, एकमेकाला म्हणणारे लोक आहेत, यांच्यामध्ये नियम काय वागण्याचा, माणसाने माणसाशी वागण्याचा, तर तो हे सगळ्यात श्रेष्ठ ब्राह्मण, त्याच्या खाली क्षत्रिय म्हणणाऱ्या जाती, त्याच्या खाली शूद्र म्हणजे शेतकरी जाती, त्याच्या खाली बलुतेदार जाती, त्याच्या खाली दलित अस्पृश्य समजले जाणाऱ्या जाती. हे जे जाती व्यवस्थेचे उतरंड आहे की जे मनुस्मृतीमध्ये सांगितलेले.
भारतामध्ये जे काय 12 ज्योतिर्लिंग आहे, जे भारतभर आहे 12 ज्योतिर्लिंग, इकडं बालाजी मंदिरापर्यंत आपण पाहतो, आणि महाराष्ट्रामध्ये जी खंडोबा विठोबाची जी ठाणी आहे, मग हा सगळा धर्माचा जो परिघ आहे याकडे कसं पाहायचं?
नाही काही संबंध नाही. आणि ज्योतिबाचा त्या 12 ज्योतिर्लिंगाशी काही संबंध नाही. ज्योतिबा आता कोणी काही त्याच्यावर स्टोऱ्या लिहितं, ज्योतिबा आमचा इथे ज्योतिबा आहे, तो ज्योतिबाच्या डोंगरावर आहे. त्याचं 12 ज्योतिर्लिंग वगैरे कोणी सांगितलं? आमच्या इतिहासात कुठं सांगितलं नाही. आम्ही त्याचे पिढ्यान पिढ्या कुलदैवत आहे ते काही कोणी सांगितलं नाही. हे थेऱ्या मांडणाऱ्या लोकांनी सांगितलेलं आहे. मग तुम्हाला राची डेरेसारखे जे लोक आहेत त्यांचं संशोधन वाचलं पाहिजे. ते खरं म्हणजे ते काही असे पुरोगामी वगैरे काही नव्हते, पण त्यांनी चांगलं संशोधन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ह्या देवदेवतांचा प्रश्न नाही आहे, हे त्या त्या ठिकाणच्या कुलदैवत आहेत. आणि कुलदैवत म्हणजे मूळ पुरुष मूळ स्त्री असं आहे. त्यामुळे तुम्ही हे म्हणताय याचं धर्मभेदाशी किंवा धर्म नावाचा यांचा एक वैष्णव धर्म आहे, यांचा एक शिवाचा धर्म आहे, त्यांचा ज्योतिबाचा धर्म आहे, असली काही भानगड म्हणता येण्यासारखी परिस्थिती बिलकुल नाही. याचा धर्माशी काही संबंध नाही. धर्म कशातून ठरतो? सगळ्या अमक्या एका एरियातल्या माणसांनी एकमेकाशी कसे वागावे, पुरुषांनी पुरुषांशी कसे वागावे, स्त्रियांनी पुरुषांशी कसे वागावे, पुरुषांनी स्त्रियांशी कसे वागावे, वेगवेगळ्या जात समूहांनी कसे एकमेकाशी वागावे, हा जो काय आहे हे कॉमन आहे, हे समान आहे, हे समान आहे, ह्याच्यावर धर्म आहे. आणि तुमचं कुठलं बी कुलदैवत असू दे, ते 12 असू दे, 13 ज्योतिर्लिंग असू दे, नाही तर चौथा विष्णू असू दे, नाही तर विठोबा असू दे, हे समानच आहे सगळीकडे. हे आता जो भारतातला समजला जाणारा हिंदू समजल्या जाणारे लोक जे आहेत ते जाती व्यवस्थेनं बांधलेले आहेत. म्हणजे त्यांचा जाती व्यवस्था हा धर्म आहे, जाती व्यवस्था हा धर्म आहे. त्याला तुम्ही हिंदू नाव दिलेलं आहे तर असं ते मानलं तर तो हिंदू धर्म म्हणजे जाती व्यवस्था पाळणारा धर्म, दुसरं काय नाही. देवांचा आणि देवांचा काय संबंध नाही त्याच्याशी.